आपल्याला विनंती करतो. हा उत्साह दाखवतो आहे की महाविकास आघाडी दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून खऱ्या अर्थानं पुढच्या वर्षीचा सद्भावना दिवस जो आहे तो साजरा करणार आहे. सन्माननीय खासदार, सामनाचे संपादक, शिवसेनेचे प्रमुख नेते संजय राऊतजी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. विनंती करतो की संजय राऊत साहेबांचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं.
माननीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी शरद पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. या देशाच्या कल्याणासाठी, या देशाच्या विकासासाठी माननीय राजीवजी गांधी यांचं योगदान संपक अत्यंत मोलाचं आहे. या देशामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न राजीवजी गांधी यांनी केला. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं काम केलं. या देशातल्या दहा लाख महिलांना महापौर, नगरसेवक, पंचायत समिती या सगळ्या महत्त्वाच्या पदावर त्यांनी विराजमान केलं. अशा या थोर नेत्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय.
मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का. मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं. दाखवा, काय दाखवायचं ते दाखवा. पण यावेळेला थोडक्यात वाचले, नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात हा भाग वेगळा, पण देशाने यांना बरोबर हात दाखवला होता.